नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते का दिसलंय नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही दोन पाच दोन पाच हजाराची प्रॉपर्टी त्याची दिसायला त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असते ना एवढे त्याचे आहे का ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही एक आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जुळून नये की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊन कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाचा जेव्हा धोका आहे ते कुटुंब मारून टाकू शकते एकही आरोपी सुट्टा कामाने आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळते मला त्याशी देणं घेणं नाही मला माहित पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता नाही आणि न्याय देवता न्यायच करल यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे याला जात पात काय कळत नाही याला जात पात कळत नाही जर जातपात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे ती उठलीच नसती यांच्यामुळं आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे आली याला जात पीत का नाही पैसे लागतात पैसे छेडछाडी चेर बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चुट्टे चट्टे सगळे याच्या ये जवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे काम करतो याला जातीपातीचं नाही देणं गेला दुसऱ्या जातीवादी म्हणता येईल याच्या टोळ्या आंदोलनं करती कुणा रास्ता रोक करते माझ्या <प्राण> विरोधात उठीत हा धनंजय मुंडे बेट्या तो का तुला ना पंचवीस चौपशी नोंदी तुला दाखवतो परळीपासून मुंबई पर्यंत हो काय काय ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे बारू कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता त्यान टोळ्या उठीतून मला जातीवादी म्हणतो मी वंजऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बारा बोलीत दारांना कोणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत खोवलं टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवला नाही पाहिजे का माजून द्यायचं लोकांना कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना जा? बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यालाच बोललं जात त्या त्याकडे जातीनं बघितलं जात नाही हे ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जाती तो लपतो पात्राच्या गेला पाहायला लागला आता पाप तू फेडायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठं आता पुरावा मिळाला आणखीन सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच त्यांच्यावरती तीनशे दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस ब मध्ये घ्या यांना सगळ्यांना सगळ्यांचे टेस्ट करा दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले, दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा स आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार कोणा कोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवीत नाही तेव्हा मुख्यमंत्री साहेब लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक राज्यच बंद पाडणार आम्ही सोडणार आहेत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार आहे एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका एकही एक सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आले तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो हे ती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही हे आम्हाला शंभर टक्के खात्री आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या संघ जामीनाचा मार्ग मोकाळ होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्यात कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलटे सुलटे सुरू होणार मग असे खून करणारे सुटणार इतके पुरावे इतके, पुरा इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे त्याचे पैसेच पैसे नाहीत ना ते इतके खुन इतक्या योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधाचे टोळी सांभाळायचे काम सरकारला त्याला सोडून जामीन फिमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळून तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपास लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले मध्ये त्याच्यात काय बदल आहे खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या की आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहित नाही पण असतीलच ना गुंडासाठी एखाद्या सा वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत हो। मला नाही आठवत हो ही पहिली प्रक्रिया आहे राज्यातली देशातली की आरोपीच्या बाजूने मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळ आता इथून पुढे होणार आहे इथून मागचं माहित नाही पण इथून पुढे कोणत्या जातीत असे भांडण खुण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघले झेंडी घेऊन हे शंभर टक्के आहे आता कारण रूढीने पाडली हो महात्मा धनंजय मुंडे येऊ यांनी मोठं कुडून पुढे शिक्षण घेऊन आला काय घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अहो याने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा आहेत त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचा सुद्धा सुद्धा याची अशी टोळी या धन्या मुंडे आमच्या विरोधात जेव्हा बोलन तो यांचा मित्र आहे मला नीती यांच्या इतक्या माजुरडे येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलन तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठे घेऊन चालले ती पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याचा त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते याचा अर्थ असा होतो शत्रू समजतात मराठ्यांना कोणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी टोळी हिची हिचा टोळीचा लवकर नायनाट होणार जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहिती आहे बाकीच्या काय गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहिती आहे तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराचे सुद्धा खून केले त्यांनी त्यांनी वंजराचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी गाव मुंडे तिथं मारून टाकलं धनगराचा बोरग यांनी इथं आपलं भाग पिंपळगाव लांब नाही इथं गेवरायच्या पलीकडाचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियतीपाई यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथे या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना सुद्धा जिवंतपणीच मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठेतो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला ला लावतो रोड पाडायला लागला वेगळा तो येईल पुढे इथं परळी मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कस काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही एक याच्यातला आरोपी सोडता कामा नये जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणे आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळं ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एकच आहेत यांना सगळ्यांना तीनशे दोन लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्री अरे त्या दलिनदाराचं कोण नाव घेतय ते असल्या ना हो नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतलं हो दाखवा मी परभणीत नाव घेतलं हो का घेतलं याची चित्र अक्कल पाहिजे धनंजय देशमुख याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मराठ्याच्या हाराम कोरावे होतो मी आम्हाला चिड असेल ना तुमचा काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वनवण इंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलिस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचा पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही असं सांगितलं होतं आम्ही वंजाराला सोडणार नाही म्हणलो का वंजाऱ्याला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलू त्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही खुणं करून द्यायचं का त्याला खुणं करीत फिरू द्यायचं त्याच नाव घ्यायचं कारणच ते की तो लोकाला दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरतो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे जर धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलं नाही तुला हेवी कुटुंब मारून टाकायचं का आणि पेंडे काय बार बारीण तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला आम्ही एवढे सोप्या गोष्टी आहेत का ते किती करतोय टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून द्यायच नाही म्हणून गप येत आम्ही तुला वोट न राहिला आम्हाला वेळ नाही लागणार आहेतच की त्या चिमूट भर पण आम्हाला जातीवादी म्हणणार कसं काय जातीवादी म्हणणार माणसं आमचे मेले मोर्चे तू करतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता अठराशे चौऱ्याऐंशी च मराठ्याचं आरक्षण गरिबाच्या लेकरला मी नाही मागतो मराठीचं म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला त्या संतोष भाईंना मी न्याय मागतो का मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणता जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या बाजूने राहणार तुम्ही तुम्ही जातीवादी जाती जातीवादी मी ही कुठली पद्धत आहे तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठ्यांनी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी जातीवादी नेमका कोण काय व्याख्या या, या राज्यात जातीवादाची मला हे सुद्धा काय तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आता नव्वदला मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही आय ही कोणती पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाचं भोगायची वेळ आता आली टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप नेती आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याचं काय असलं की लोक पाठ आंदोलन करायला लावतो त्यांना पाठबळ देतो आता पाठी माझं फोटो व्हायरल झालेच नाही पैसे पुरितो कोणाच्या गाड्या कुठून येत होत्या सगळ्यांना माहितीये कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात शिरूर मधून कशा येतात परळीतून कशा सगळ्यांना माहितीये सगळं कोण कोणाला काय पुरीत होता माणुसकीचं ना तर एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी शिंतू हां तो पुरविले अरे आम्ही काय थोडे येत का सहा कोटी येत अर्धे आम्ही एकटेच येत काय पुरी शिंतू काय नियत येत येतो निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागतात थोबाड येऊन सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंजार सांभळील नाही तो तोय शब्द आहे उलटाला झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठी उपशनाला आंदोलनाला बसले कि ते आंदोलन करायला लो होतो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत तुला शान आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देतं पुरवित काय करत तुमच्यात लोक काय का सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा घडा भरला संतोष भाईचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होत ते आणि आता त्याच्या बाजून नाही मागतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरं जातीवादी कोण मी तर गरिबाच्या बाजून उभा राहणार कोण काय म्हणता मला त्याशी नाही हा माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा आणि संतोष देशमुखांचा जे खुनातल्या आरोपीत एकही सुटता कामा नाही एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे तो शांत राहणार नाही आता किती बसते नाही माहित पूर्वतयारी चालू आहे झेंडे बांधा आमक ते काम सुरू झालं आता किती बसते हे नाही येणार कारण आधी ठरलं होतं आमचं सामूहिक करायचं आताही ठरलेलंच त्यात काय बदल नाही झाला काही आमचे पोट्टे म्हणतात काही जण म्हणतात मलाच भूक लागतील काय आता काय मग हे भूका लागतात म्हणजे हे काय धोरण जाणता दिसत नाही यांचा भूका लागतात म्हणतात कोणी म्हणतात काही म्हणते त्यामुळे मग आता एक आम्ही नवीन हे केलं की बाबा जोर जबरदस्तीने ज्याला बसायच त्यांनी बसा ज्याला नका बसायला त्यांनी नका बसू मग ते सांभाळते मी आहे ना एकटा खंबीर हा तुम्ही नुसता मराठा समाज इथे येऊन बसा आशीर्वाद पाठबळ मी खंबीर आहे मी एकटाच खंबीर आहे आणला ज्याला ते मनाने बसतील नाही बसले तरी चालतंय माझा समाज मला पक्के गॅरंटी मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही पडू देत नाही यांनी किती प्रयत्न करू द्या माझा समाज मला कधीच एकट पडू देत नाही उघडही कधी पडू देत नाही यांनी किती शेड माझा समाज खंबीर आहे कारण मी काय वाट नाही करत गोर गरिबांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ते जाले मोठे झाले पाहिजे आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू माझी पोरगी मोठी झाली पाहिजे मोठं शिक्षण घेतलं पाहिजे मोठ्या नोकरीला लागला पाहिजे ते स्वप्न साकार करायसाठी आरक्षण देण्यासाठी मी काम करतो मी दुसरं काय करतो त्यामुळे समाज समाजकच का मला उघडं पडू देईल मी त्यांच्याच लेकरांसाठी जीवाची बाजी लावून लढतो मरायला भेटणार भी नाही सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतं सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढलेली मग सरकार जाणून बुजून मराठा गोरगरिबाची आकासान का वागतय एक वर्ष लागू शकतंय का म्हणून आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला सुरू होणार आणि ताकतेने होणार आणि आरक्षण घेणार आणि ओ घेणार